मित्रांनो, आजची सकाळ जरा बघू शकता उन्हानीच झालेली आहे. आजकाल 3-4 दिवस तर चांगलंच ऊन पडलं आहे कडकडीत. तर आता काय टेन्शन नाही, आता आपण नाश्ता वगैरे करूया आपण आपला. तर मित्रांनो बघू शकता नाश्त्याला आहे इथं आपलं फरसाण, एक हे आहेत नानकटं आणि चहा. मित्रांनो मकरंदसोबत मी जरा Alibag ला चाललो आहे, एक त्याला काहीतरी घ्यायचं, कवर घ्यायचं आहे. मित्रांनो बघू शकता मोबाईलच्या कवर शॉपला आला तर कवर घेऊया आणि घरी जाऊया. मित्रांनो ही संध्याकाळची वेळ आहे, आम्ही इथे जरा फंक्शनला आलतो, फॅमिलीची जरा इकडे पार्टी होती वगैरे, त्यासाठी इकडे आलतो मी. तर बघू शकता असा काय इकडला एरिया आहे, इथं मी आलो आहे. तर आता एक गाडीची टेस्ट ड्राईव्ह करतो मित्रांनो. ही आहे आपण एक स्कूटी ट्राय करतो मस्त आहे की. बघू शकता फुल <laughs> व्हिडिओ बनवायला सांगितलं आहे, अशीच टाईमपास ट्राय अप्रिलिया ट्राय करत होतो. मित्रांनो असा काही केक आहे, रिटायरमेंटची पार्टी आहे, तर त्या रिटायरमेंटच्या पार्टीला आम्ही इकडं पोचलो आहे. बघू शकता बरेच लोक आहेत तिथे. तर मित्रांनो रिटायरमेंट पार्टीला आहेत वडे, केक आणि काजू कतली. मित्रांनो आता ही संध्याकाळ झाली, तर मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. आणि कमेंट.